मंगळारा दनपारा होंडा सत्तरी मान्सून पूर्व देखरेखीचे काम करतना गोय वीज खात्याचं मोल्ले सत्तरीचं लाईनमन चंद्रू गावकर हाका मरण आयले तशेंच फाटल्या आठ वर्सांत कामार असताना विजेचा शॉक लागून लाईनमॅन सहाय्यक लाईनमॅन आणि लायन हेल्पर अशा वट्ट पंदरा जाणांक मरण आय नमस्कार बांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार होंडा पोस्ट वाडो वाठारांत मंगळारात शटडावन डाऊन मान्सून पोर देखरेखीचे काम करपाक वीज खात्याचे तीन कर्मचारी आयिल्ले या मदलो एकलो वयर ट्रान्सफॉर्मरचे चडिल्लो एकलो फ्युजाचें काम करतालो लायनीचेर वयर आसलो ह्या तिगांकूय विजेचा शॉक लागलो उपरांत दोग जाणांक सकयल देंवपाक येस आले जाल्यार वयर चडिल्लो चंद्र विजेच्या तारींचेर आडकून उरलो उपरांत ताका सकयल काडलो आणि उपचारा खाती साखळी हॉस्पिटलांत व्हेलो पूण दोतरांनी ताका मरण आयल्याचे सांगले मजगती फाटल्या आठ वर्सांत कामार असताना विजेचा शॉक लागून लाईनमन सहाय्यक लाईनमन आणि लायन हेल्पर अशा वट्ट पंदरा जाणांक मरण आय हातूंतल्या आठ जाणांच्या कुटुंबातल्या व्यक्तींक सरकारी नोकरेत आसपावन घेतला हेराविषयीची प्रक्रिया चालू आशिल्ल्याची माहिती वीज खात्याच्या भितरल्या सुत्रांनी दिली होंडा सत्तरीत ट्रान्सफॉर्मरचे काम करतना विजेचा धक्को लागून मॉल्ले सत्तरीचं चंद्रू गावकर ह्या लाईनमनाक मंगळारा मरण आयले हे फाटभुयेर फाटल्या आठ वर्सांतल्या अशा घडणुकांचा नियाळ घेतलो तेन्ना दोन हजार अठरा वर्सा देवीदास वेळीप दोन हजार एकोणीस वर्सा दिलीप गावकर दोन हजार वीस वर्सा पुंडलीक जल्मी समीर परब सगुण गावस आणि सुभाष अमेरकार दोन हजार बावीस वर्सा संजय गावकर आणि बाबू गेळेकार दोन हजार तेवीस वर्सा उदय नायक गजानन परब लाडू पेडणेकर लाडू आरोंदेकार आणि कृष्णा पवार दोन हजार चोवीस वर्षा मनोज जांबावलीकार आणि दोन हजार पंचवीस वर्षा मंगळारा चंद्रू गावकर ह्या सगळ्या लाईनमन सहाय्यक लाईनमन आणि लाईन हेल्परांक शॉक लागून मरण आयले हातूंत देविदास वेळीप दिलीप गावकर पुंडलीक जल्मी समीर परब सगुण गावस सुभाष अमेरकर संजय गावकर आणि गजानन परब हांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीक सरकारान सरकारी नोकरीत आस्पवून घेतला जाल्यार हेरांच्या अर्जावेली प्रक्रिया सुरू असल्याचे कडल्यान सूत्राकडल्यान कळला चंद्रूगावकर सोडून फाटल्या आठ वर्सात कामार आसतना जे लायनमॅन सहाय्यक लायनमॅन आणि लायन हेल्पर मरण आय तातूतल्या बारा जणांच्या घरकांनीनी सरकारी नोकरी सरकारा सरकाराकडे अर्ज केल्लो तातूतल्या आठ जणांच्या घरकांनी सरकारन सरकारी नोकरी दिल्याचे भितरल्या सूत्रांनी सांगले तर अशाच खबरा खाती भांरभूंक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी डब्ल्यू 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 डॉट भंगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात